टीम इंडियाने चॅम्पियन ट्रॉफीची सुरुवात धडाक्यात केली आहे. पहिल्या सामन्यात भारताने बांगलादेशला सहा विकेट्सने पराभूत केले, तर आता पाकिस्तानची बारी आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. पहिल्या सामन्यात बांगलादेशला चित केल्यानंतर आता भारतीय संघ भिडणार आहे पाकिस्तानशी. चॅम्पियन ट्रॉफीतील सर्वाधिक चर्चेत असणारा सामना तो म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान. या सामन्याआधी टीम इंडिया जबरदस्त फॉर्ममध्ये दिसत आहे, मात्र टीम इंडियात सर्वात महत्त्वाची गोम दिसत आहे. तर कोणती चूक करत आहे टीम इंडिया, तीच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आपल्या पहिल्याच सामन्यात भारताने विजयी सलामी दिली. त्यानंतर भारतीय संघ खूपच मजबूत वाटत आहे. शुभमन गिल, रोहित शर्मा, विराट कोहली, के एल राहुल जबरदस्त कामगिरी करत आहेत. तर गोलंदाजीत रवींद्र जडेजा, अक्षर पटेल ते हर्षित राणा आणि मोहम्मद शमी देखील फॉर्ममध्ये परतला आहे. यामुळे समोरच्या संघाचं टेन्शन नक्कीच वाढणार आहे. परंतु याबरोबर भारतीय संघ एक चूक बार बार करत आहे, ते म्हणजे फिल्डिंग करताना झेल सोडणे. त्यामुळे ही चूक टीम इंडियाला महागात पडू शकते. बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात अक्षर पटेल हॅट्रिकवर असताना कर्णधार रोहित शर्माने सोडलेला झेल भारताला चांगलाच महागात पडला होता. रोहितसह या सामन्यात विसाव्या षटकात हार्दिक पांड्याने तर तेविसाव्या षटकात विकेटकीपर के एल राहुलने देखील झेल सोडला होता. त्यामुळे बांगलादेशने पस्तीसवर पाच विकेट अशी बिकट परिस्थिती असताना त्यानंतर दोनशे अठ्ठावीस धावा केल्या होत्या. यामुळे टीम इंडियाला क्षेत्ररक्षणामध्ये चांगली कामगिरी करावी लागेल, तर दुसरीकडे फलंदाजीमध्ये विराट आणि रोहितला थोडा वेळ मैदानावर काढावा लागेल, जेणेकरून त्यांच्या बॅटमधून आणखी धावा निघतील. तर मित्रांनो, भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यातील सामना रविवारी तेवीस फेब्रुवारीला खेळला जाणार आहे. या सामन्यात कोणता खेळाडू धमाकेदार कामगिरी करेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी अशाच बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.